सकाळी 6 वाजून 20 मिनटं झाले. आम्ही मागच्या आश्रमातून एक 5 वाजता निघालेलो होतो. पहिला आराम घेतला आहे, कारण तिथं आंघोळीला सोय नाही म्हणून आम्ही आता पुढे जाऊन आंघोळ करणार आहेत. परिक्रमावासी सगळे निघालेत पुढे जाण्यासाठी. आज सकाळचा सकाळचा निसर्ग. नर्मदे हर, नर्मदे हर. आज आमचा 13वा दिवस आहे. आज आमचा असा सकाळचा नजारा आहे. परिक्रमावासी निघतायत. इकडं अशी खोल दरी आहे, एकदम फ्रेश हवा आहे. त्या हवेत मला तरी वाटत ऑक्सिजन आणि कार्बन सोडून अजून काय, कार्बन डायऑक्साईड सोडून आपले जे गाडीचं पोल्युशन वगैरेचं त्याचं तर काहीच नाही आहे. आणि इथं गाड्या एकदम मोजक्याच आहेत. हा असा खाली उतरून या रस्त्याला जायचं आहे आज आपल्याला. आता हा रस्ता दिसतोय त्याला. नर्मदे हर. धुळे यांच्या विकासातून GDE foundation Mumbai यांच्या कोलॅबरेशनने निसर्ग संवाद शाळा खापरमाळा इथं एक शाळा आहे. अशा प्रकारे छोटी शाळा, तिथं पोरांना शिकवलं जातं. इथं शाळांचंही खूप कमी आहे, खूप दूर शाळा आहेत, पोरांना जायला हे होतं. आपले परिक्रमावासी खाली उतरताना नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी पुढील वाटचालीसाठी आहेत. इकडं असा फिरून तो रस्ता खालून येऊन परत इकडे जाणार आहे. सकाळचे व्ह्यूज खूप छान आहेत, खूप म्हणजे खूपच छान. अविस्मरणीय क्षण आहेत हे माझ्या आयुष्यातले. नर्मदे हर. सकाळी सकाळी सूर्यनारायणाचं दर्शन झालंय. पाण्याचा स्रोत लाईव्ह झऱ्यातून घेतोय. प्यायला एकदम गोड लागतो, वरून येतोय पाणी.
हे नैसर्गिक पाणी.
<laughs>
एक ग्लास घ्या भरून.
अशा प्रकारे छान असं मैया निघाल्यात, त्या मैयांना खूप त्रास होतोय चालायला, तरी ते चालतायत, ऑप्शन नाही आहे. मग काय करावं लागेल कळत नाही आहे. सगळे त्यांच्यासोबत आहेत, कालही त्यांच्यासोबत होते सगळे. आज जरा जास्ती दुखतोय. आज हॉस्पिटल आहे इथे 60 किलोमीटर, तिथपर्यंत पोहोचायचं आहे आता. नर्मदे हर. ते हर. निसर्गाची किमया बघा, इकडे जिवंत धबधबा आहे, झरा आहे छोटासा हाय. पण गायब आहे तिकडं. इकडं एकदम कोरडं आहे. इकडनं धबधब्याचा आवाज येतोय, पाणी येतोय. आणि इकडे सगळं कोरडं आहे. असा आपल्या निसर्गाची किमया.
आमचं कामाचं कसं आहे, 2 दिवस राहत काम, मग नंतर मग काही काम नाही राहत.
परिक्रमा थकून आल्यानंतर आजचा बालभोग शिळी चपाती, लोणचं.
4 दिवसाचं काम राहत. आता 4 दिवस कामाचे निघून गेले, मग निंदणी येते, निंदणी आली मग फवारणी येते. या दोन दोन तीन.
तुम्हाला घ्यायचं गोड लोणचं?
नाही.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
बालभोग झाल्यानंतर परिक्रमावासी खाली उतरताना निघताय आता. या मैयांच्या पायाला खूप दुखापत झाली, आम्हाला ऑप्शनही भेटत नाही काही. मैयासोबत परिक्रमावासी आम्ही हळूहळू हळूहळू चालतोय मैयाला दिवसा देत. अशा प्रकारे आम्ही एक ओढ्याजवळ पोचलोय आंघोळीसाठी. बाबाजींची आंघोळ झाली, ते पूजा करतायत आता. इकडे पण गुरुजींची झाली, आता आम्ही करतो. आंघोळ करून देवपूजा करून परिक्रमावासी निघालेत आता पुढच्या मार्गासाठी. नर्मदे हर. तर मंडळी, आज एवढा मोठा डोंगराचा उतार उतरून आता परत डोंगराचा चढ आलाय. सकाळी सकाळी हालत खराब झाली आहे परिक्रमावासियांची.
त्या आंघोळी घेतल्या, आता पुढच्या मार्गाने निघालोय. नर्मदे हर. नक्षत्र कलशा पावरा. हे इथं यांचं घर आहे. हे या आश्रमात लोकांना अन्नछत्रही चालवतात आणि चहा प्रसादी पण देतात.
खाते हो आप उनको?
ओ रोटी, चावल, दाल.
अच्छा.
हाँ.
सब खिलाना पड़ता, पोहा बिहा.
तर हे घरातच त्यांचा आश्रम आहे. सुंदर असं घर आहे. माती खाली शेणाने सारवलेलं आहे. वरती आहे कौलाचं घर. इकडे आहे त्यांचं किचन.
गिलास नाही आहे. आतमध्ये आलो.
त्या घरामध्ये आहे की अशी एका साईडला आपली पैठणीच्या साड्या कशा असतात, एकदम क्वालिटी, तसले पडदे येतो आणि उगं थोडस काठी आणि
घर होता अजून तसंच एक सुंदर कलाकृती यांची इथे. हे चारा झाकण्यासाठी हा टोप बनवलाय, एकदम छान. तर असा पाणीचा विसराव, पूल तर नाही आहे, असा विसरावातून रस्ता आहे. जे काही असे जातात. मैया, इकडनं गेलं तरी चालेल, फक्त पाय ओला होईल, बाकी काही नाही.
त्या खोब्यामध्ये इकडे बघा, मॅगी.
मॅगी बनवण्याचा प्रकार चालू आहे आता परिक्रमावासी थकून आल्यानंतर.
नाशिक कर आम्ही, आम्ही नाशिक कर.
नर्मदे हर गुरुदेव. हा? गुरुदेव वाटला ते ना पुढे.
बनवतोय ना जात.
आजचा बेत.
मग ते त्याच्यात करताय.
मॅगी.
टाकली भाकर का लगेच? जा ना, खाऊन जा ना थोडं.
झूठ बोलत नाही, माक माळ राहते, पण असं गावाला जायचं काढून ठेवतो ना, जड होती मला.
चालायच्या घरी, मेवण्याच्या घरी.
मॅगी बालभोग.
घ्या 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 घ्या, सगळे घ्या.
तर आम्ही मॅगी घेतलेली आहे खाण्यासाठी. इकडे पण बाबाजीने मॅगी घेतली.
पत्रावाडी.
बनवलेली आहे.
पत्रावाडी, स्पेशल पत्रावाडी.
आणि इकडे मॅगी वाढण्याचं काम सुरू आहे.
जंगलात पाणी नाही म्हणून.
धन्यवाद फॉर मॅगी. दाजी, साले कामाला आले पाहिजे तुमचे.
अरे हा, चालायचं आपली त्याला.
प्लेट लय मोठी आमची.
ए, ते बाबांना पण द्या. चांगलं आहे ते. हा, चांगलं आहे.
बाबांना दे ना.
बाबा.
बाबा झाली आता.
बारीक बारीक.
आता बर्तन धुवायचं काम चालू आहे. परिक्रमावासी मॅगी खाऊन निघालेत आता. नर्मदे हर. पूर्ण जंगलाची सुंदरता खूप छान वाटते. चालायला त्रास होतोय थोडा, पण निसर्ग पाहून खरंच खूप छान वाटते. थोडं पुढे चालून आल्यानंतर परिक्रमावासी विश्रांतीला बसलेत, कारण पुढे परत एक मोठा चढ येतोय तिकडं. त्या चढाला आपल्याला चढत जायचं आहे, म्हणून परिक्रमावासी आता विश्रांतीला बसलेत. खाली पाणीचा स्रोत आहे. आवाज येतोय पण दिसत तर नाही आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आज पूर्ण मार्ग उताराच्या असल्यामुळे पायांमध्ये खूप त्रास होतोय. पोटऱ्यांमध्ये गोळे आलेत, कारण पूर्ण उताराचा मार्ग आहे. चढ थोडेफारच आले. काल जेवढं चढलो होतो त्यापेक्षा जास्ती आता उतार आहे आणि उतारावर पाय लागत नाही, पाय सरकतात. भरपूर लोक फोर व्हीलर, टू व्हीलरने भामाना आश्रमपर्यंत गेली आहेत, कारण वयोमानानुसार होत नाही आहे, असे लोक गेली आहेत. 3 किलोमीटर आश्रम राहिलं आहे ते पण. आता एक आजी होत्या, त्यांना गाडीवर बसवायचं होतं म्हणून ते म्हणे ते दोघांपैकी एक जण गेलं, दुसऱ्या आजीला तिथं थांबवावं लागलं. आजी बोलली माझ्यासोबत थांब, रस्त्यात एकटी असल्यामुळे थांबावं लागलं. आता मी मागं राहिलो आहे थोडा, आता हळूहळू कवर करण्याचा प्रयत्न करतो. नर्मदे हर. विश्रांतीसाठी थांबलेले आहेत परिक्रमावासी, थकून गेलेत. आश्रम अजून दूर आहे. 1 वाजलेत, जेवण भेटतं का नाही हा मोठा प्रश्न आहे आजचा, काही सांगता येत नाही, कारण 1 ते 1.5 वाजता आश्रम जेवण बंद करतात. आता बघूयात तिथं जाऊन काय होतं तर.
1 वाजून गेलाय, तोवर आश्रमाचं काही ठाव ठिकाणा दिसत नाहीये. एवढं बरं आहे की आज थोडा मार्ग सावलीचा आहे, म्हणून काही वाटत नाही. नर्मदे हर. भवानाचा आश्रम आलेला आहे. अरे वा, थोडं बरं वाटलं. नर्मदे हर, नर्मदे हर. आज पण दुरण मैयाचं दर्शन झालेलं आहे. तिथं संगम आहे, एक नदी येते, तिच्या संगम पुढे मैयाचं दर्शन. परिक्रमावासी विश्राम करतायत. अजून 5 किलोमीटर पुढे आपल्याला बोटीनं जायचं आहे, तिथून परत 2 किलोमीटर पुढे आश्रम जायचं आहे. आज थोडं सगळ्यांना ओव्हरच होतंय चालणं, पण दर्शन आज झालंय. इकडं आपलं डोंगर सोबतीच आहेत, परिक्रमावासी चालतायत. नर्मदे हर. असे सावलीत विश्रांती करतायत. खूप सारा डोंगर उतरून आज पाय सगळ्यांचेच खूपच थकलेत. भरपूर परिक्रमावासी गाडींनी पुढे गेलेत. आश्रम जवळच आलेलं आहे, 1-2 किलोमीटर आहे, पण नावेने प्रवास करून जायचं आहे. मोबाईलची चार्जिंगही संपली आहे. आता जेवढं शूट होईल तेवढं, आजचा दिवस काय दाखवू शकत नाही. इथं लाईटचा प्रॉब्लेम असतो, पॉवर बँकची चार्जिंग संपली आहे. नावेची वाट पाहताना परिक्रमावासी. गव्हर्नमेंटची तर नाव असते, पोर्टल गव्हर्नमेंटचं असतं शटल, पण ती गेली आता सोडून. आता आले हे लोक, किती घेतात काय माहिती. किती घेतात गौरीताई? 20 रुपया. नर्मदे हर. चलो. ए भाई, मेरे को मिलेगा क्या जगह? मिल जाएगा ना? आम्ही होडीत तर बसलोय, पण होडी झाली आमची ओव्हरलोड, मागून उराय झाली ती, दाब तर करावी लागली. नर्मदे हर.
बसायला पाहिजे होता, काही बाया हलक्या इकडे याच्यात बसायला पाहिजे होत्या. बाया स्वतः स्वतः त्यात बसून गेल्या.
बरं, कम्प्लीट आता हे 90, 80, 85, हे 80, 85.
आपण नाही भीती. आपण लोखंड दादा पायलट पोत असतात.
आपण बॅगा सकट थोडी ना पाहून. हो, इथं गाड्या जायला जागा नाही आणि रेल्वेचं पूल म्हणतोय.
संजय, काय नाही तिकडे.
महाराष्ट्र शासनाची बोट होती, पण तिचं टायमिंग नुसार आम्ही थोडा उशीर पोहोचलो होतो. प्रायव्हेटने आपण आलो आहे. या दादांनी आपल्याला सोडलं इथं आणि इकडं आश्रमाकडे, आश्रमाच्या मार्गाला निघालोय. नर्मदे हर. बिलगाव उंबरपाटी पाडा या आश्रमाला पोहोचलोय. ऑलरेडी आश्रम फुल आहे. नर्मदे हर.